माझ्या इथे अजून पण कोणीही लाईव्ह दिसत नाही आहे. तुम्हाला आवाज येत आहे माझा? मी मराठीमध्ये बोलत आहे. तुम्हाला मराठी समजतं की नाही नक्की सांगा. मी हे बघा, मी माझ्या अंगणामध्ये बाहेर बसलेली आहे. इथे थंडीचे दिवस आहे, खूप थंडी लागते आतमध्ये, तर मी बाहेर छान ऊन घेत होते, तर आता मी बाहेर बसून आहे. या टाईमला लाईव्ह अजूनही कोणी आलेलं दिसत नाही आहे. जो जेव्हापर्यंत तिथे वन वगैरे नंबर येणार नाही तोपर्यंत मला काही समजणार नाही आहे की खरंच माझं लाईव्ह येणं म्हणजे बरोबर आहे की नाही, कारण की मी नवीन आहे, मला यूट्यूबवरचं तेवढं काही समजत नाही आहे. लाईव्हचं मला काही माहिती नाही तेवढं, आणि इथे काही नंबर वगैरे अजूनही दिसत नाही आहे, तर मला काही तेवढं समजत नाही आहे. तुम्ही माझे व्हिडिओज नक्की बघा. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मला. तर आजच्यासाठी एवढंच. आपण भेटूया नंतर पुन्हा. माझे व्हिडिओज नक्की बघा आणि आज पण मी बारा वाजता एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला तो आवडला की नाही ते सांगा, कमेंट करा माझ्या व्हिडिओवर. चला ठीक आहे, बाय, भेटूया नंतर.